ब्रायडल महाराष्ट्रीयन हेअरस्टाईल दाखवणार आहे खोपा. त्यासाठी मी पार्टेशन केलं आहे. आता आपण इथून सेक्शन घेऊया. पिन लावून घ्यायची आहे आणि आपल्याला असं राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे. हळूच असं हे बघा किती सुंदर असं हे कर्ल झाले आहेत. आता आपल्याला ही पिन काढून घ्यायची आहे. दुसरा सेक्शन घेऊया. परत राऊंड आपल्याला हे कर्ल मशीन इथं ठेवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त असं कर्ल झालं आहे. टाईट असं आपल्याला पकडून घ्यायचं आहे आणि करून घ्यायचं आहे. असं मस्त असे कर्ल झालेले आहेत. इकडेही आपण कर्ल करून घेऊया. ह्या साईडला आपल्याला कर्ल करायचे आहेत, कर्ल करायचे आहेत. केस आपल्याला एकदम टाईट पकडायचे आहेत. हे बघा किती मस्त असे हे कर्ल झाले आहे. आता आपण परत इकडे करूया. ह्या साईडनेच आपल्याला कर्ल करून घ्यायचे आहेत. हेही कर्ल झालेलं आहे. पिन लावून घेऊया. पिन लावूया. पोनी घालून घ्यायची आहे. रबर लावूया. रबर लावला आहे. आता आपल्याला एक एक सेक्शन असं उचलायचं आहे. पिन लावून घेऊया. हे सेक्शन उचलायचं आहे. पिन लावून घेऊया. इकडंही जे सेक्शन आहे शेवटचं तेही आपण राऊंड राऊंड करून पिन लावून घेऊया. इकडचंही सेक्शन आपल्याला उचलायचं आहे. त्यालाही थोडं राऊंड राऊंड करायचं आहे. इथंही यालाही पिन लावून घेऊया. दुसरं सेक्शन घ्यायचं आहे. पिन लावून घेऊया. शेवटचं सेक्शन आहे ते घेऊया. राऊंड करायचं आहे. आता आपले हे जे एक्स्ट्रा केस आहे जे पुढचे घेतलेले ते पूर्ण आपण पोनीमध्ये घेऊन वेणी घालून घेणार आहोत. पोनीमध्ये घेऊन वेणी घालून घेत आहे. शेवटपर्यंत वेणी घालून घेत आहे. एक रबर घेतला आहे. शेवटी आपली वेणी सुटायला नको म्हणून मी रबर लावून घेतला आहे. वेणी घातली गेलेली आहे. आता हे नेट घेतलेलं आहे. नेट आपण असं वाळून घेऊया आणि इथं आपल्याला हे नेट पिनअप करून घ्यायचं आहे. यू पिनने मी हे पॅक करून घेत आहे.
नेट अशी ही पॅक झाली आहे. आता आपल्याला या नेटवर पुणी लावून द्यायची आहे. लॉक करून घेऊया. लॉक करून घेतला आहे. हा खोपा तयार झालेला आहे. रोज लावूया. हे फुलं घ्यायचे आहेत. त्याला मी पिन लावून घेतलेली आहे, बॉबी पिन. हे आपल्याला बरोबर फुलाचा खाली लावून घ्यायचे आहे. रोज लावून घेऊया. बॉबी पिनने आपण हे पॅक करून देणार आहोत. खोपा तयार झाला आहे. ती आपल्याला असं खोसून द्यायची आहे. एकदम सुंदर वाटेल. आता आपण कर्ल करूया. असे कर्ल आलेले आहेत. या साईडला आपण वरून करून घेणार आहोत. बघा किती मस्त असे साईड कर्ल्स करून घेतलेले आहे. आता ही आपली खोपा हेअरस्टाईल तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाली आहे.